सोमवार उजडला आणि सकाळी नऊ वाजता मुलांना शाळेत सोडण्यासाठी दोन मुलांना दुचाकीवर घेऊन वडील निघाले. मात्र वाटेतच मद्यधुंद टेम्पो चालकाने समोरून जोराची धडक दिल्याने दोन लेकरासह बापाचा जीव गेलाय. त्यामुळे संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालंय. आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शिक्रापूरचे गणेश खेडकर हे तन्मय आणि शिवम या दोन मुलांना घेऊन शाळेत सोडायला निघाले होते. गणेश खेडकर हे शिक्रापूर चाकण मार्गावर असणाऱ्या पिंपळे जगताप वस्तीसमोर आले असता समोरून अचानक मद्यधुंद असणाऱ्या टेम्पो चालकाने समोरील दुचाकीचा जरा देखील विचार न करता थेट टेम्पोची जोराची धडक दिली. या धडकेत गणेश खेडकर आणि दोन्ही मुलं टेम्पोखाली चिरडले गेले आणि जागीच दोन्ही मुलांचा आणि वडिलांचा मृत्यू झाला आहे. यामुळे शाळेत पोचण्यापूर्वीच मुलांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत होती. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि टेम्पो चालकाला ताब्यात घेतलंय.